शिवाजी महाराजांच्या पावन भूमीत असणाऱ्या बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील बालाघाटच्या डोंगरपट्ट्यातील तेलगाव येथे वैष्णवी कलेक्शन म्हणून कापड दुकानदार बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर ग्राहकांच्या पसंतीत उतरलेला असल्यामुळे या ग्राहक यांच्या माध्यमातून श्री ग्राहक देखील चांगल्या प्रकारे खरेदी करताना दिसून येत आहेत. आणि या वैष्णवी कलेक्शनचे मालक राहुल वाघचौरे हे आपले ग्राहक दैवत माणूस त्यांना योग्य प्रकारे भावाच्या योग्य किमतीमध्ये देत असल्यामुळे तेलगाव परिसरासह या धारूर तालुक्यातील वैष्णवी कलेक्शन म्हणून श्री एक नामांकित ग्राहकांच्या पसंतीत उतरलेले वैष्णवी कलेक्शन म्हणून श्री कापड दुकान नावारूपास आलेले असल्यामुळे या वाघचौरे साहेबांना आपण विचारू, साहेब ग्राहकाचा आपण दैवत म्हणून श्री आपण वैष्णवी कलेक्शनच्या माध्यमातून श्री योग्य प्रकारे आपण वितरण करीत असल्यामुळे आपण जे हे ग्राहकांच्या पसंतीत उतरलेले असल्यामुळे काय सांगू इच्छिता?
आम्ही चांगल्या क्वालिटीचे गणवेश वगैरे शाळेला पुरवतो, व्यवस्थित दरामध्ये देण्याची कोशिश करतो. सर्व ग्राहकांनी आत्तापर्यंत आम्हाला भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल या परिसरातील, तेलगाव परिसरातील व पंचक्रोशीतील सर्व आम्ही ग्राहकांचे आभार व्यक्त करतो. चांगल्या क्वालिटीचं गणवेश, कापड, पॅन्ट, शर्ट, स्त्रियांसाठी साडी, नाटी योग्य दरात देतो.
महाराष्ट्राच्या भूमीवर आणि बीड जिल्ह्याच्या धर्तीवर धारूर तालुक्यातील तेलगाव येथील वैष्णवी कलेक्शन हे ग्राहकांच्या पसंतीत उतरलेले असल्यामुळे वाघचौरे साहेब सांगतात येथील ग्राहकांचं आमचे दैवत असून त्यांच्या माध्यमातूनच या दुकानाची प्रगती होत असून भविष्यात देखील त्यांचे आशीर्वाद आमच्या दुकाना पाठीमागे असे हो अशी प्रकार लाईव्ह जगाला माहिती देताना बोलतात पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज बीड.
पाणी तरी पाजा. बरं बरं बरं, चहा पिऊ आता बघू.